नागपूर असेल वर्धा असेल अमरावती असेल अकोला असेल विभागा असेल नांदेड असेल परभणी बीड औरंगाबाद जालना या सगळ्या जिल्ह्यातून महाराष्ट्र इथं आम्ही अनेक सभा मी घेतल्या लोकांची सुसभा असते मला असं दिसतंय की मागची जी निवडणूक होती सहा झाली त्या निवडणुकीमध्ये लोक शांत होते रिॲक्ट होत होते त्यांचं मत काही सांगत नव्हते एक प्रकारचे वेगळी स्थिती होती पण वेगळं जो आला तो वेगळा आला ਇਹ ਸੇਖਰ ਨੂੰ ਵੀ ਫਾਸ ਸੇਖਰ ਨੂੰ ਵੀ ਜੀ ਨਹੀਂ ਜਲੀ ਤੇ ਜੀ ਨੂੰ ਕਿਉਂਕਿ ਕੰਮ ਦੇ ਹੱਥ ਤੇ ਇੱਕ ਲਗਾ ਲਿਆ ਹੈ ਅਜਾਂ ਅੰਥੇ ਹੱਥ ਨਾਲ ਲੀਕਤ ਹੁੰਦਾ ਹੈ ਅਗਰ ਚਾਹ ਦਾ ਨਾ ਇਹ ਫਿਸਲ ਆਖਰ ਇਹ ਕੁਝ ਚ ਮਿਲ ਨਹੀਂ ਕਿਵੇਂ ਹੈ ਅੱਗੇ ਇਹ ਫਿਸਲ ਗਿਆ ਇਸ ਹਾਲ ਤੇ ਲਖਣਾ ਉਜੀ ਸੀ ਰਵੀ ਦਾ ਰਵੀ ਸਰ ਸਪਸੰਨਸਾਵਾ ਅਸੇ ਜੁਨੀਰ ਸੁਹਾਣ ਸਤਰੀ ਜਿਸਤ ਅੰਤੇ ਜੀ ਵੀ ਸੇਵ 3 5 5 ਲਈ ਫੋਲਾਂਸੇ ਪਿੰਗਰ ਰਿਗਦੇ ਇਸ ਨਾਮ ਨੂੰ ਜਿसे ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਤੇ ਸਹੀ ਗੰਝ ਨਹੀਂ ਕਰਵਾਉਣਾ ਸਭ ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ ਅਲਸੇ ਵੀ ਜਿ ਰਹਿਣਾ ਨਹੀਂ ਕਰਸ ਤਾਂ ਇਕੰਜਿਤ ਸਿੱਤ हे गेल्या निवडणुकीमध्ये नक्ट होणार पण मतदानाच्या दिवशी रिॲक्ट होणार आहे असं तिथं बघायला मिळालं आताची जी निवडणूक आहे या निवडणुकीत थोडी वेगळी स्थिती वेगळी स्थिती अशी आहे की सत्ता ज्यांच्या हातात आहे त्या सत्ताधारी पक्षाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा जो फटका बसला आहे त्याची नोंद त्यांनी फार सिरियस घेतली आणि ती घेतली म्हणजे काय केलं त्यांनी हेच केलं की अधिक लोकांना खुश करता येईल अशा प्रकारच्या योजना ह्या द्यावी पैसे जास्तीत जास्त उतरलेत की जेणेकरून लोकांना समाधानी ठेवता येईल त्याची उपयुक्तता किती आहे ते किती जस्टिक ह्याची माहिती जरी असली त्याची आज मेन वाजून घ्यायची आणि निवडणुका जिंकायचे हे सुद्धा त्यांचं मला असं दिसतं आता उद्या घटन दादली होईल दादली होईल माझी माहिती असे की दोन चोटी आणि तीस बत्तीस लाख असा काहीतरी असला आहे एवढा मोहिलींना त्यांनी पंधराशे रुपये देखील दिले आणि त्याच्यातून महिलांना आकर्षित करण्याच्या उद्देश त्यांची तयारी दिसते पण त्याचा परिणाम होईल काही ना काही मी नवी फैसे वाटली त्याचं काही ना काही होईल पण फार होईल असं मला वाटत नाही आणि त्याचं कारण असं आहे की एका बाजूने तुम्ही मदत केली

राज्यामध्ये है संसद आणि त्याच्यामध्ये ना ज्या जिल्ह्याची आहे त्या जिल्ह्यातली सुद्धा नेहमी होती आता एकामधून राजी नाही दुसऱ्यामधून मुलींचा अत्याचार होतो तो बेफत्ता होतात है फट्टा लागायचो या सगळ्या गोष्टीचा काही ना काहीशी फायदा होईल ना आणि आम्ही लोकांच्या सवळ ही दुसरी बाजू मानतो हा जसा प्रश्न आहे त्याचं दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या उदयन महाराष्ट्राचा नवन दुर्दैव आज उभ आहे उत्पादन खर्चाचा आजार विचार करून त्याला किंमत नाही त्याच्या हाताचं शीट घसात आता थोडी परिस्थिती वाढायला लागली पण सोयाबीन आणि कापूस ते महत्वाचा विषय या राज्यातले काही भागात आज त्याच्या किमतीत हात नाही त्यामुळे स्वयंबीन उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेत अतिशय अस्वस्थ होतं त्यामुळे शेतकरी नाराज नाराजले शेतकऱ्यांच्या त्या आत्मात्याय तिसरा महत्त्वाचा भासांशी दिसतो शैक्षणिक संस्था वाढल्या शाळांची सुविधा वाढली शिक्षण देण्याची संधी अधिक लोकांना मिळाली मुलं शिक्षित होतात पद्धत होतात पण काम कुठे आहे नोकरी कुठे तरी जर धिरत असतात नोकऱ्या मिळत नाही त्या प्रकारचा एक निराशा तरुण धुरीचा असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळं एका बाजूने हे प्रश्न मांडणं आमचं काम आहे आणि दुसऱ्या बाजूने सरकार सत्ताचा वापर किंवा गैरवापरेल तर निवडणुका जो कराच्यासाठी कसे पाऊल टाकता येईल त्या दृष्टीने सगळी फावलं त्यांची दिसतात आणि त्याचा परिणाम किती होईल हे बघायचं पण मला असं सटत की राज्यात लोकांना परिवर्तन हवं आणि लोक परिवर्तन करतील महाविकास आघाडी त्यांच्या लो हातीचे लोक महाराष्ट्रात उभे राहतील असं मला माझं अवजर दिशेने था। था। आता आते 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 की आतापर्यंत प्रतिभा प्रचाराला मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे प्रचारासाठी बाहेर आला पण इतर वेळी कधी आमच्यासाठी अनिलजी सुरक्षी सगळे माझ्या घरचे बहुतेक सगळे लोक विरोधकांना पाचशे रुपये पाचशे रुपये देऊन आणलं जात अशा पद्धतीचा पण आरोप होतोय महिलांना पाचशे रुपये देऊन आणलं जात या ठिकाणी बारामती समोर त्यांच्या म्हणजे आपल्याकडूनच अशा पद्धतीचा पाचशे रुपये महिलांना देऊन आणलं जात हो असा आरोप केला जात आहे दादांचा आरोप आहे कुठे आणले कुठे बारामतीमध्ये सभा किंवा ज्या प्रचार फेरी चालू आहेत त्याला महिन्याला सभासदांनी घेतली नाही गेले नाही <laughs> प्रचाराचे जर मुद्दे सगळे बघितले तर विकास काम सोडून आता आवांतर चर्चा होताना पाहायला मिळत आहेत विकासाच्या मुद्द्यावरती आता महाविकास आघाडीकडून करून सांगितलं जात नाही साधी व्यवस्था आहे की मी अनेक स्वयंशी भाषण ऐकली निवडणुकीच्या काळात आधी माझ्या कॉलेज युनिव्हर्सिटीत असताना जवाहरलाल नेहरुचं निवडणुकीचं वाचण पुढे नाही आणि त्यानंतर जेवढे फायम मिनिस्टर झाले आणि निवडणुकीत सहभागी झाले त्यांची वाचणी आहे जनरली फायम मिनिस्टरचं वाचण जे असं उद्यासाहेब राज्य याचा चेहरा कसा आम्ही इच्छितो आमची धरणं काय जातील आमचं कार्यक्रम काय असेल हे मानलं जातं पहिले फार मिनिट आले ना नरेंद्र मोदी आहे की त्यांनी समजत की चारशे जागा चारशे जागा कशासाठी गोविंद सगळ्या चारशे जागाची गरज आहे आम्ही तीनशे तीनशे जागा असेल तरी मला असं असते नरसिंग हजार प्रधानमंत्री होते आमची मेजॉर्थी नव्हती त्यांच्या मंत्रिमंडळही होतं हे सरकार चालवलं तर पण चारशे कसाला हवे याचा अर्थ त्यांचे काही सहकारी जाहीर होते ते आम्हाला घटनेमध्ये सुधारणा करणे संविधानाबोदल करणे आणि घटना संविधान थिरवार करण्याचं काम करण्याचं आज त्यांच्या मनात दिसतं आहे आणि त्यासाठी ते चारशे चारशेची गोष्ट मांडत आहेत ही गोष्ट लोकांना सांगावं लागेल आम्हाला की हे खरं नाही हा संविधाना धोका आहे आणि ही सूच घेऊन ही निवडणुका करत आहे अशा अनेक गोष्टी आहेत त्या आम्ही लोकांच्या समोर मानतो मांडणार आहोत आणि त्याचा परिणाम योग्य असा दिसेल अशी आम्ही आशा करतो राष्ट्रवादीला सीट्स किती मिळतील आता

काही कॉन्स्टिट्युअन्सीमध्ये महिन्याची जे महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान केलं असं आहे की एखाद्या सगळ्यात एखादा समाजास असेल उदाहरणार्थ पुण्याच्या काही भागामध्ये ख्रिस्तीचा समाज आहे हिंदू समाज आहे आणि त्यांनी मतदान केलं भाजपला त्यामुळे सवय येते की इथं असंच मतदान होतं याचा अर्थ तुम्ही काही जिहाद समजत नाही धार्मिक रणज देते तिथल्या लोकांची विचारधारा त्यामुळे रोज विहार हा छंद वापरता देवेंद्र त्यांच्या सहकार्याने एक प्रकारचा धार्मिक करर या निवडणुकीला द्यायचा प्रयत्न केलेले दिसतो आणि आम्ही त्याच्यात एकदम विरोध द्या अजित पवार वारंवार टीका करतायत शरद पवारांतर मीच वाली अशा पद्धतीच हे करतायत ते म्हणतायत की आता लोकसभेला तुम्ही गंमत केली आता गंमत केल्यास तुमचीच गंमत होणार असं एक टीका केली त्यांनी टीका काय केली लोकांनी लोकांची म्हणजे काय नाही हेच मत दिली नाही दुसरं काय लोकांचा अधिकार आहे त्यांना योग्य असं ते केलं पण तुमच्याबाबत असं मी हे शब्द वारंवार सभेमध्ये बोलले जातात नाही का असेल जे कोणी म्हणत असेल मी देशाचा माझी करायचं काय लोकांनी म्हणजे पाहिजे ना मी म्हणजे बटेंगे तो कटेंगा नारा दिला जातो